कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ आणि इचलकरंजी लोकसभा मतदारसंघ जे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आहेत. दोन्ही ठिकाणी खासदार शिवसेनेचे आहेत. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आणि वैयक्तिक गाठीभेटी जे की पर्सन्स आहेत, व्ही I P persons आहेत की ज्यांच्यामुळं हा निकाल निश्चितपणे आमच्या बाजूने लागणार आहे, अशांच्या भेटीसाठी आज सन्माननीय मुख्यमंत्री आणि तिन्ही म्हणजे एकंदरीत महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना संबोधित करण्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री आज कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. खरं म्हणजे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ आम्ही जिंकलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण एकंदरीतच जर पाहिलं तर गेल्या तीन वेळा शिवसेनेनं या ठिकाणी गेल्या तीन वेळच्या ज्या लढाया घेतल्या, लो लढल्या लोकसभेच्या, त्यावेळेला तिन्ही वेळेला शिवसेनेचा या लो उत्तर मतदारसंघातून विरोधी पक्षावर लीड आहे. आणि आज जर पाहिलं तर एकंदरीत लोकसभा मतदारसंघामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मिळालेला विकास निधी, आम्ही जे केलेलं काम आहे, खासदार साहेबांनी जे केलेलं काम आहे, या माध्यमातून जे विरोधकांना वाटतं की ज्या ठिकाणी आम्ही लीड घेऊ शकू त्या ठिकाणी ते यशस्वी होणार नाहीत. आणि म्हणून कोल्हापूर या लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचा विजय खासदारांचा निश्चित आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि त्याच पद्धतीची परिस्थिती इचलकरंजी लोकसभा मतदारसंघामध्ये देखील आहे. मला खात्री आहे की कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही सीट्स ह्या शिवसेनेचे हे दोन्ही उमेदवार विजयी होतील. एक लक्षात घ्या, मी साधारणतः वीस दिवसापूर्वी पंधरा वीस दिवसापूर्वी देखील एक आव्हान केलं होतं की महायुती किंवा त्यांना सपोर्ट करणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, यांनी असं कोणतंही कृत्य करू नये की जेणेकरून महायुतीचे उमेदवार डॅमेज होतील. आणि म्हणून ठीक आहे, काही समज गैरसमजातून त्यांनी अशा पद्धतीची घोषणा केली असेल, पण आज मुख्यमंत्री कोल्हापूर दौऱ्यावर आहेत आणि मला खात्री आहे की मुख्यमंत्र्यांच्या समोर गेल्यानंतर कोणाच्याही डोक्यात बंडखोरी करण्याचा विषय असेल त्याला मुख्यमंत्र्यांनी आपल्यासाठी जे काही केले ते आठवतं आणि मुख्यमंत्र्यांच्या पुढं कोणीही जाऊ शकणार नाही याची मला खात्री आहे. आणि त्यामुळे दोन्ही मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा सुरू आहे. दोन्ही खासदार हे निश्चितपणे शिवसेनेचे परत एकदा निवडून येतील. निवडणुका म्हटलं तर काही नाराजी सत्र असतं. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय राज्यामध्ये संपूर्ण म्हणजे शिवसेनेच्याच नाही तर भाजपच्या असतील, मित्रपक्षांच्या असतील, सर्व उमेदवारांच्यावर लक्ष ठेवून आहेत. आपल्याला माहित आहे की राज्याला कधी नाही असा मुख्यमंत्री यावेळेला मिळालेला आहे. गेल्या दीड दोन वर्षामध्ये त्यांनी राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात काम करून दाखवलेलं आहे. ज्येष्ठांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, महिलांसाठी विविध निर्णय असतील, विद्यार्थिनीसाठी उच्च शिक्षणामध्ये सर्व मोफत शिक्षण निर्णय असेल. मी जर सांगायला गेलं तर एक तास मला लागेल शासनाच्या निर्णयांबद्दल सांगायला. तर मोठे निर्णय त्यांनी घेतलेले आहेत जे जनहिताचे आहेत आणि त्यामुळं सुरुवातीला विरोधकांनी आमच्याविषयी जे गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला होता तो गैरसमज आता राहिलेला नाही आहे.
जनामनामध्ये मुख्यमंत्र्यांचं स्थान आज बसलेलं आहे आणि त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्र राज्यामध्ये युतीचे पंचेचाळीस पार केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मोदींचे हात बळकट करण्यासाठीच महायुतीचे सर्वजण आम्ही एकत्रित कामाला लागलेलो आहोत आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी आज सन्माननीय मुख्यमंत्री मोदी यांना ज्या ज्यावेळी ते भेटतील त्यावेळी निश्चितपणे शिवसेनेच्या उमेदवाराला ते आपला पाठिंबा जाहीर करतील.